नमस्कार मित्रांनो पाठी तुम्हाला जी ऐतिहासिक भिंत दिसती कृत्रिम प्रस्तारोणाची भिंत म्हणतात त्याला ही एक काळामध्ये गिनीज बुक ऑफ वर्ल्ड रेकॉर्डमध्ये नाव गेलेली ही भिंत आहे या ठिकाणी जपान कोरिया अशा अनेक देशांचे खेळाडू आणि जगभरातील खेळाडू येऊन ह्या मैदानावरती खेळलेले आहेत आणि या भिंतीमुळे या शहरातील शेकडो असे प्रस्तारोहण करणारे खेळाडू घडलेले आहेत गिनीज बुक ऑफ वर्ल्ड रेकॉर्डमध्ये असलेली ही भिंत आज त्या भिंतीची महानगरपालिकेच्या भ्रष्ट अधिकाऱ्यांनी काय अवस्था केली आहे ते आपण बघू शकतो तर मित्रांनो हा महाराष्ट्र छत्रपती शिवाजी महाराजांचा आहे जिथे सह्याद्रीच्या दर्याखोऱ्यांमध्ये चार चार पाच पाच हजार फूट उंची जे कडे चढून किल्ले सर करणारे लोक गड सर करणारे लोक या महाराष्ट्रात होते तोच शौर्याचा वारसा चालू राहावा म्हणून पिंपरी चिंचवड महानगरपालिकेच्या त्या काळच्या आयुक्तांनी आणि भ्रष्ट अधिकाऱ्यांनी मिळून एक छानपैकी उपक्रम सुरू केला होता त्याचं नाव होतं क्लायम्बिंग वॉक रॉ म्हणजे क्लायम्बिंग वॉल म्हणजे भिंतीवरती चढायचं ह्याला म्हणतात साहसी खेळ बरं का आता कधी गड किल्ल्यावर गेले नसतील अधिकारी कुठे डोंगरात गेले नसतील काय त्यांच्या डोक्यात बटाटे भरले होते त्यांनी ही आयडिया काढली बघा आणि कोट्यवधी रुपये खर्च करून ही क्लायम्बिंग वॉल म्हणजे कृत्रिम भिंत साहशी खेळासाठी तयार केली आज त्या कृत्रिम भिंतेची परिस्थिती तुम्ही बघा त्याचे सगळे अँगल गंजलेले आहेत सगळं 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 तुटफुट झालेली आहे वर जायचं रस्त्याला शटर लावलेलं आहे सगळं काही बंद आहे पालिकेच्या अधिकाऱ्यांना फक्त एखादी वस्तू सुरू करण्यामध्ये इंटरेस्ट असतो एखादं बांधकाम करायचं एखादी वस्तू सुरू करायची एखादं काम भूमिपूजनाच्या ना लेख छंद भर का आणि एखाद्या कामाचं उद्घाटन करायचं पुढे त्याचं नंतर काय होतंय हे बघायला कोणी शिल्लक नसते मित्रांनो कोट्यावधी रुपयाचं हे बांधलेलं आहे बरं का साहशी खेळांसाठी खरं तर असं बांधकाम करणं हे पालिकेसाठी सहाशे खेळ बरं का आणि असा खेळ पालिका नेहमीच करत असते बरं का नागरिकांच्या पैशाची उधळपट्टी कशी करावी हे पालिकेशिवाय पालिकेपेक्षा जास्त कोणाची पीएडी ह्याच्यात नाही बरं का पालिकेच्या अधिकाऱ्यांची चांगलीच पीएडी याच्यामध्ये हे सहाशी खेळाची ही भिंत उभी आहे आणि याच्या बाजूला हे सगळं कचऱ्याचं हे सगळं अस्ताव्यचं पडलेलं इथे तुम्ही पाच मिनिटं जरी थांबले ना तुम्हाला शेकडो मच्छर चावतील आणि तुमचं डेंगू मलेरिया चिकनगुनिया ह्या सगळ्यांनी तुम्ही बाद होऊ शकता म्हणून इथं कोणी खेळाडू येत नाही या पिंपरी चिंचवड शहराला नामर्द करण्याचा पालिकेचा डाव आहे बरं का या शहरातून एकही खेळाडू तयार होऊ नये अशा प्रकारचे या पालिकेचे धोरण आहेत इथले हॉकीचे ग्राउंड बाद आहेत इथले क्रिकेटचे ग्राउंड बाद आहेत इथले मै मैदानं बाद आहेत इथले क्रीडांगणं बाद आहेत इथले बागा तिथल्या बागा म्हणजे गार्डनची परिस्थिती बघितली तर तुमचं दिल गार्डन गार्डन नाही तुमचं दिल आहे ना वाळवंट वाळवंट होईल अशा प्रकारची परिस्थिती आहे हे जे साहसी खेळाचा जो साहस केलेलं आहे अशाच प्रकारचा आणखी पिंपळे गुरोगाव पिंपळे सौदागरमध्ये पाच कोटीची नवीन एक भिंत बांधलेली आहे बांधून पालिका देते आणि चालवायला खाजगी संस्थेला देते या खाजगी संस्था कोणाची असतात तो तुम्हाला प्रश्न पडला असेल ना तर ते उत्तर तुम्हाला पण माहितीये या खाजगी संस्था त्यांचेच असतात जे निवडणुकीमध्ये पैसे वाटतात आणि ते पैसे नंतर नागरिकांच्या वसूल केले जातात जागा पालिकेचे असते बांधकाम पालिका करते आणि ते चालवायला थर्ड पार्टीला देते जी थर्ड पार्टी नंतर क्वालिटीला थर्ड लावते आणि नागरिकांच्या हिताला पण थर्ड लावते आणि प्रचंड पैसा गोळा करतात आणि परत याच्या मेंटेनन्स वरती लाखो रुपयाची बिलं काढली जातात मित्रांनो